निष्पत्ती आहे. दिल्ली विधानसभा अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणादरम्यान गदारोळ करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या बारा आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी आज दिवसभरासाठी निलंबित केलं. यामध्ये माजी मुख्यमंत्री अतिशी यांचाही समावेश आहे. गेल्या दहा वर्षात दिल्लीनं अनेक आरोप प्रत्यारोप पाहिले असं सांगत आता आता दिल्ली सरकार केंद्र आणि इतर राज्यांशी समन्वय साधून काम करेल असं नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी आपल्या अभिभाषणात सांगितलं. दिल्लीतील नव्या सरकारनं मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत कॅगचा अहवाल मांडण्याचा निर्णय घेतला आहे. या अहवालातून गेल्या सरकारची प्रशासकीय उणी सरकारच्या प्रशासकीय उणीवा समोर येतील असं ते म्हणाले. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, महिला सक्षमीकरण, स्वच्छ दिल्ली, यमुनेचं पुनरुज्जीवन, स्वच्छ पिण्याचं पाणी यावर येत्या काही महिन्यात सरकारचं लक्ष केंद्रित होईल असं राज्यपालांनी सांगितलं. दरम्यान कॅगचा अहवाल आज सभागृहामध्ये मांडण्यात आला. यानंतरच्या बातम्या.